लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेत आज नंदिनीने दारू पिऊन आलेल्या जीवाला अगदी चांगल्या प्रकारे सावरलेलं आहे आणि दुसरीकडे अखेर काव्याने डिव्होर्ससाठी वकील शोधायला सुद्धा सुरुवात केलेली आहे. तर मित्रांनो, आजच्या भागाला लगेचच सुरुवात करूयात. काव्या रागारागाने आपल्या रूममध्ये येते आणि आदळआपट करू लागते आणि सगळ्या वस्तू इकडे तिकडे फेकू लागते आणि त्यानंतर ती चक्क जाऊन शॉवर खालीच उभी राहते आणि जोराने रडू लागते. तर तेव्हा तिला ज्यावेळेस वसुंधरा जीवाला म्हणालेली असते की आता तू नंदिनीचा नवरा आहेस आणि त्यानंतर जीवाने नंदिनीच्या हातूनच पाण्याचा ग्लास घेतलेला असतो, तो क्षणसुद्धा तिला आठवत असतो. इतक्यात बाहेर पार्थ रूममध्ये येतो आणि रूमची अवस्था बघून आतमध्ये जातो. तर समोर बघितल्यानंतर त्यालासुद्धा धक्काच बसतो आणि पार्थ जाऊन शॉवर बंद करतो आणि काव्या काय करत आहे तुम्ही, बाजूला या असं म्हणून तिला हाताला धरून बाजूला घेतो. तर तेव्हा काव्या त्याच्यावरती जोराने ओरडते आणि don't touch me, बायको नाही मी तुमची असं म्हणून जोराने सांगत असते. तर तेव्हा पार्थ तिच्यावर जोराने ओरडतो आणि तोंड बंद करायचं आल्या दिवसापासून बघत आहे, गृहप्रवेश करताना माप उडवून लावलं तुम्ही, घरामध्ये सगळ्यांच्या सोबत वाटेल त्या भाषेत वाटेल त्या स्वरामध्ये बोलत आहे तुम्ही, वस्तूंची आदळआपट फेकाफेकी, are you out of your mind असं म्हणून परत थोडं शांत होतो. आणि काव्या, नुकसान सगळ्यांचंच झालेलं आहे, दुःख सगळ्यांनाच झालेलं आहे, पण आम्ही आमचं दुःख कावटाळून बसलेलो नाही. तुम्हाला असं वाटत आहे की तुमचं दुःख सगळ्यात मोठं आहे, पण असं नाही. तुम्ही असं प्लीज वागू नका. रागराग करून अशी आदळआपट करून काहीसुद्धा साध्य होणार नाही. तुम्ही जर असंच वागत राहिलात ना तर घरातल्या कोणालासुद्धा तुमच्याबद्दल काहीच वाटणार नाही. तुम्ही तुमचा वेळ घ्या, मोकळं व्हा, आपण बोलून गोष्टी सॉर्ट आउट करूयात. मनात जे काही असेल ना ते माझ्यासोबत शेअर करा, काहीतरी मार्ग काढूयात ना आपण, असं बोलतच असतो. इतक्यात काव्या डिवोर्स द्या मला असं म्हणते आणि आता तुम्हीच मला म्हणालात ना की आपण बोलून सोल्युशन काढूयात, मग हेच सोल्युशन आहे. त्याच्यावरती डिवोर्समध्ये सगळं काही बदलायची ताकद आहे. गावाकडे आपण हेच बोललो आहे ना, आपण काहीसुद्धा करून तिकडून निघून जाऊयात, मग पुढचं काय आहे ते बघूयात. मग आता तुम्ही आहात ना तयार, होऊयात ना मग आपण वेगळं. माझी तर ताई ऐकत नाही, निदान तुम्ही तरी ऐका ना, द्या ना मला डिवोर्स असं म्हणून हात जोडते. तर तेव्हा पार्थ तुम्हाला जे वाटत आहे ना तेवढं सोपं नाही ते असं सांगतो. तर तेव्हा काव्या अवघड काय आहे मग, का तुम्हाला हे लग्न हवं आहे का असं विचारते. तर तेव्हा पार्थ मला काय हवं आहे आणि काय नको ना ते मी आपल्या लग्नाच्या वेळेससुद्धा ठरवू शकलो नाही आणि आत्तासुद्धा काही ठरवू शकत नाही असं म्हणून तिथून चाललेला असतो. तर तेव्हा काव्या पार्थला थांबवते आणि का नाही ठरवू शकत, आपण तिकडे गावाकडे होतो ना तेव्हा गावकरी आपल्या डोक्यावरती बसलेले होते, पण आता आपण शांतपणे विचार करू शकतो, आता आपण काहीसुद्धा करू शकतो, आपल्याला कोणीसुद्धा नाही अडवणारं, आपण घेऊयात ना डिवोर्स, यामध्ये नुकसान आपलंच झालेलं आहे, याच्यामुळे सगळेच सुटणार आहेत, सगळेच खुश होणार आहेत असं बोलत असते. तर तेव्हा पार्थ आपल्या घरचे खुश होणार आहेत का? आपल्या लग्नामुळे घरच्यांची आबरू वाचली, आता तेच लग्न मोडल्यानंतर आपल्या घरच्यांची काय अवस्था होईल, माझ्या आईबाबांची, तुमच्या आईबाबांची, आणि आपण एवढं स्वार्थी होऊन नाही चालणार, आपल्याला यामधून काहीतरी मार्ग काढावा लागणार आहे असं बोलतच असतो. इतक्यात काव्या हे लग्न ॲक्सेप्ट करावं लागणार हेच म्हणायचं आहे ना तुम्हाला? आणि ज्या माणसाबरोबर माझं प्रेमच नाही त्या माणसाबरोबर आयुष्यभर संसार कसा करायचा आहे मी? आणि मला ते लग्न मान्यच नाही, ते लग्न मी ॲक्सेप्ट करायचं आणि कोणासाठी, तर फक्त माझ्या आईबाबांच्यासाठी का? मग माझा विचार कोणी करायचा? मी हे असंच गुदमरत जगायचं का आयुष्यभर आणि या लग्नामध्ये अडकून मरून जायचं का असं बोलते. तर तेव्हा पार्थ तुम्ही थोडं शांत व्हा, आपण यामधून काहीतरी मार्ग काढूयात असं बोलत असतो. तर तेव्हा काव्या अजूनच चिडते आणि तुम्ही प्लीज इथून जा असं त्याला सांगते. तर तेव्हा पार्थ टॉवेल काव्याच्या हातात देतो आणि तिथून निघून जातो. तर दुसरीकडे मित्रांनो, जीवा दारू पीत बसलेला असतो आणि तेव्हा त्याला काव्यासोबत घालवलेले क्षण आठवत असतात आणि त्यानंतर ज्यावेळेस त्याने पार्थ आणि काव्याचं लग्न झालेलं बघितलेलं असतं तो क्षण आठवतो. त्यानंतर त्याने जेव्हा काव्याच्या गळ्यामधलं मंगळसूत्र काढायचा प्रयत्न केलेला असतो तो क्षणसुद्धा आठवतो. त्यानंतर ते दोघे टेरेसवरती भेटलेले असतात आणि त्यानंतर वसुंधरा बोललेली असते आणि त्याला ठसका लागल्यानंतर त्याने नंदिनीच्या हातामधून पाण्याचा ग्लास घेतलेला असतो आणि काव्या रागाने तिथून निघून गेलेली असते. तो क्षणसुद्धा आठवत असतो आणि तो भरपूर सारी दारू पित असतो. तर मित्रांनो, दुसरीकडे पार्थ टेरेसवरती एकटाच उभा असतो आणि तेव्हा त्याला सुद्धा जे काही काव्या बोललेली असते ते सर्व आठवत असतं. इतक्यात मागून रम्या तिथं जखमेवरती मीठ चोळायला येते आणि त्याच्यासमोर कॉफी धरते आणि ही तुझी आवडती सिनेमन कॉफी आहे ना, घे, तुला रात्री कॉफी लागते हे मला माहिती आहे असं बोलते. तर तेव्हा पार्थ इच्छा नाही असं सांगतो. तर तेव्हा रम्या, आयुष्यात इच्छा नसताना आपण बऱ्याच साऱ्या गोष्टी करतो ना, आणि तसं सुद्धा बऱ्याच दिवसांच्या पासून माझ्या हातची कॉफी तू पिलेला नाहीस ना, तुला बरं वाटेल असं म्हणून त्याला कॉफी घ्यायला लावते. तर तेव्हा पार्थ thank you असं म्हणतो. तर तेव्हा रम्या पुढं म्हणते, आयुष्य किती बेभरवशाचं असतं ना, म्हणजे आपण आयुष्याकडून जे मागतो ते आपल्याला कधीच मिळत नाही आणि जे मिळतं ना ते कुठं हवं असतं आपल्याला. आता काही दिवसांच्या मागेच वेडासारखी प्रेमात होते मी तुझ्या, पण तेव्हा तुला नंदिनी हवी होती, तिच्यासाठी तू पहिल्यांदा भांडलास माझ्यासोबत, किती आणि काय काय झालं आपल्या आयुष्यामध्ये. पण मग मी हळूहळू माझं प्रेम आणि हट्ट सोडला, नंदिनीला ॲक्सेप्ट केलं. माझी लव्ह स्टोरी अपूर्ण राहिली तरी चालेल, पण निदान तुमच्या प्रेमाची गोष्ट तरी पूर्ण होऊ देत ना. पण सगळंच फिसकटलं, मागितली नंदिनी पण मिळाली काव्या असं मुद्दामून बोलते. तर तेव्हा पार्थला धक्काच बसतो.
तर त्यावर रम्या, सॉरी, मी फ्लो फ्लोमध्ये काहीतरी बोलून गेले, तू अजिबात मनाला लावून घेऊ नकोस, तुला जर काही बोलावं वाटत असेल ना तर तू माझ्यासमोर मन मोकळं कर असं म्हणून त्याच्या खांद्यावरती हात ठेवते. तर इतक्यात मित्रांनो इथे फोनवरती बोलत बोलत नंदिनी टेरेसवरती येते आणि समोर रम्याने पार्थच्या खांद्यावरती हात ठेवलेला बघून तिला धक्काच बसतो. तर तेव्हा पार्थ रम्याचा हात बाजूला करतो. तर तेव्हा नंदिनी, खरं तर मला आईसोबत बोलायचं होतं, खाली रेंज मिळत नव्हती ना म्हणून मला टेरेसवरती यावं लागलं असं सांगते. तर तेव्हा रम्या, मी आणि पार्थ जस्ट गप्पा मारत होतो, त्याची आवडती सिनेमन कॉफी खूप दिवसात पिलेला नव्हता ना तो, म्हणून आज बनवून दिली, खूप दिवसानंतर आज बरा वाटत आहे तो असं बोलते. आणि तू ठीक आहेस ना नंदिनी असं विचारते. तेव्हा नंदिनी, मी ठीक आहे पण काव्याला हे ठीक नाही असं त्या दोघांच्याकडे बघून बोलते. तर तेव्हा रम्या, मी आणि पार्थ जस्ट गप्पा मारत होतो, काव्या कुठं आहे असं तिला विचारते. तर नंदिनी, ती झोपलेली आहे असं सांगते. तर तेव्हा रम्या, तू नाही झोपलीस का असं म्हणते आणि जर काव्याने रूममध्ये येऊ नाही दिलं ना तर तू माझ्याकडे येऊन झोपू शकतेस असं बोलते. तर तेव्हा नंदिनी नाही असं म्हणून तिथून निघून जाते. तर तेव्हा रम्या, अशी काय विचित्र आहे मी, मी काय म्हणत होते असं बोलतच असते. तर तेव्हा पार्थ एकदमच गुड नाईट असं तिला म्हणतो आणि तिथून निघून जातो. तर त्यानंतर नंदिनी खाली येते आणि खाली बघते तर काव्याला खूपच थंडी वाजत असते. तर तेव्हा नंदिनी काव्याला व्यवस्थित पांघरून घालते आणि तिच्या डोक्यावरून हात फिरवत मनातल्या मनामध्ये, एकटीला झोपायला अख्खा बेड हवा असायचा, तुला थंडी वाजायची म्हणून आरू कितीतरी वेळा एसी बंद करून झोपलेली आहे आणि आज तू इथं तडजोडीत करत अनोळखी लोकांच्या मध्ये झोपलेली आहेस. मला कळत आहे तुला खूप त्रास होत आहे, पण का कोणास ठाऊक माझं मन मला सांगत आहे तू आणि मी आपण थोडं समजुतीनं घेतलं ना तर सगळं काही ठीक होईल. आणि तेव्हा काव्या नंदिनीचा हात अचानकपणे घट्ट पकडते. तर तेव्हा मात्र मित्रांनो नंदिनीच्या डोळ्यामधून टचकन पाणीच येऊ लागतं. तर दुसरीकडे मोहितेंच्या घरी धनंजय आणि शारदा झोपलेले असतात. इतक्यात शारदाला वाईट स्वप्न पडतं की काव्या आणि नंदिनी भांडत आहेत. तर तेव्हा शारदा एकदमच जोरात ओरडत स्वप्नामधून जागी होते आणि तिची काही चूक नाही काव्या असं बोलत असते. तर तेव्हा धनंजय सुद्धा जागा होतो आणि शारदाला सावरू लागतो. तर तेव्हा शारदा, बघा ना आपल्या मुली भांडत आहेत, त्यांना सांगा ना तुम्ही असं बोलत असते. तर तेव्हा धनंजय, शारदा इथं कोणीसुद्धा भांडत नाही, तू अगोदर शांत हो असं सांगतो आणि त्या दोघी सासरी आहेत, तू वाईट स्वप्न बघितलं आहेस का असं विचारतो. तर तेव्हा शारदा, मी आपल्या मुलींना भांडताना पाहिलं, म्हणजे एकमेकींच्यासाठी दुसऱ्यांच्या सोबत भांडणाऱ्या मुली आज एकमेकींच्या सोबत भांडत होत्या स्वप्नामध्ये असं सांगते.
तर तेव्हा धनंजय त्या प्रत्यक्षात कसं काय भांडतील, लग्नामधून आल्यापासून तुझ्या डोक्यावरती ताण आलेला आहे, तू आता काहीसुद्धा विचार करू नकोस, डोळे बंद करून शांत झोप असं सांगतो. तर तेव्हा शारदा, मला झोप लागत नाही आणि झोपेच्या गोळ्या जरी घेतल्या ना तरीसुद्धा माझ्या लेकींचाच विचार करत बसावं असं वाटत आहे मला, आणि मला माहिती नाही पण मला कसली तरी धाकधूक वाटत आहे. मी नंदिनीसोबत बोललेले आहे आणि ती मला म्हणाली तू निश्चिंत राहा, तिने मला वचनसुद्धा दिलेलं आहे की ती सगळं काही निभावून नेईल आणि जे आहे ना ते स्वीकारेल सुद्धा. पण मला चिंता वाटत आहे की ती जे काही आहे ना ते स्वीकारेल, पण काव्या धुडकावून नाही लावणार ना, मग त्यांची सारखी भांडणं नाही होणार ना. मला कळतच नाही की ही भीती माझ्या मनामधून मी कशी काढू. तर तेव्हा धनंजय शारदाला शांत व्हायला सांगतो आणि मांडव परतणीसाठी ती मंडळी उद्या येणार आहेत ना, मग तू स्वतः बघ तुझ्या दोन्ही लेकींना, मग तेव्हा तुला पटेल तुला जे वाटत आहे ना ते खरं नाही. तर तेव्हा शारदा, आणि जर समजा मला वाटलेलं आहे ना ते जर खरंच असेल तर असं विचारते. तर त्यावर धनंजय, मला तर असं वाटत आहे की आता तू जास्त विचार न करता शांतपणाने झोप असं म्हणून तिला झोपायला सांगतो. तर इकडे मित्रांनो काव्याला झोपेत ठसका लागतो. तर तेव्हा नंदिनी तिला पाणी द्यायसाठी बघते, तर तेव्हा पाण्याचा तांब्या रिकामाच असतो. तर तेव्हा नंदिनी तो तांब्या घेऊन पाणी आणण्यासाठी बाहेर जाते आणि बाहेर जात असताना बघते तर कोणीतरी दरवाजा उघडायचा प्रयत्न करत असतो. तर तेव्हा नंदिनी कोण आहे असं म्हणून धावत पुढे जाते. तर चक्क तेव्हा खूप सारी दारू पिऊन जीवा आतमध्ये येऊन धडपडत पडत असतो. तर तेव्हा नंदिनी त्याला सावरते आणि तिला धक्काच बसतो आणि हे काय आहे असं ती बोलतच असते. इतक्या जीवाचा तोल जाऊन तो पडणारच असतो. तेव्हा नंदिनीच्या हातामधला तांब्या खाली पडून त्याचा जोराचा आवाज होतो. तर त्या आवाजाने मानिनी जागी होऊन बाहेर येते आणि काय झालं असं विचारते. तर तेव्हा नंदिनी, आई सॉरी, माझ्याकडूनच चुकून तांब्या पडला असं सांगते. तर तेव्हा मानिनी तिथेच उभा राहून जीवा आला आहे का असं विचारते. तर तेव्हा नंदिनी जीवाला मागं सरकवते आणि ते आलेले आहेत, तुम्ही जाऊन झोपा ना असं मानिनीला सांगते. तर तेव्हा मानिनी तिथे उभा राहूनच जीवा किती उशीर असं म्हणते. तर तेव्हा जीवा काहीच उत्तर देत नाही. तर मित्रांनो आजचा भाग इथेच संपतो आणि पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत दुसऱ्या दिवशी सकाळी नंदिनी जीवासमोर जाते आणि जर टेन्शनवरती दारू हा एकमेव पर्याय असेल ना तर आपण दोघांनी मिळून टेन्शन घालवायला हवं ना असं म्हणून चक्क दोन ग्लासमध्ये दारू भरून एक ग्लास त्याच्या हातात देते आणि एक ग्लास स्वतःच घेऊन पित असते. तर तेव्हा नंदिनी असं म्हणून जीवा तिला थांबवतो. तर नंदिनी, तुम्हाला तुमची चूक कळाली आहे, यातच सगळं आलेलं आहे, आता प्या तो ग्लास असं म्हणून परत त्याच्या हातामध्ये देते आणि हा काढा आहे असं सांगते. तर त्यानंतर मित्रांनो नंदिनी काव्याकडे जाते आणि काव्याच्या डिवोर्सच्या पर्यायासाठी तिला होकारसुद्धा देते आणि त्यानंतर काव्या नंदिनीला विचारते, आता याच्यामध्ये असा कुठला वकील आहे की जो मला लवकरात लवकर डिवोर्स पेपर बनवून देईल असं बोलत असते.
तर तेव्हा नंदिनी तिला म्हणते, मला फक्त तुला एवढंच सांगायचं आहे की या सगळ्याचा जरा शांतपणाने विचार कर. मला असं वाटत आहे की तू तुझ्या या लग्नाला एक चान्स द्यावास. असं बोलल्यानंतर मात्र काव्याला जोराचा धक्काच बसतो. तर मित्रांनो, असेच डेली अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.